एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. डॅडी अखेर तुरुंगातून बाहेर. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची नागपूर तुरुंगातून 18 वर्षांनी सुटका झाली. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सुटका झालेली आहे. मागच्या गेटने पोलिसांनी मीडियापासून लपवत अरुण गवळी यांची सुटका केली आहे. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची 18 वर्षानंतर नागपूर तुरुंगातून सुटका झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर केल्यानंतर आज त्यांची सुटका झाली आहे. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. अरुण गवळीला मुंबई शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. सर्वोच्च न्यायालयाने अरुण गवळीला जामीन मंजूर केला असून थोड्या वेळात नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सुटका झालेली आहे. कुख्यात गँगस्टर अरुण गवळी जामिनावर नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगातून बाहेर आलेला आहे. नागपूर पोलिसांनी सुरक्षा व्यवस्थेत अरुण गवळी याला नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळपर्यंत आणलं. आता अरुण गवळी विमानाने मुंबईच्या दिशेनं रवाना होईल. मुंबईत 2007मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कुख्यात गुंड डॅडी उर्फ अरुण गवळी याला सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी जामीन मंजूर केला आहे. नागपूर मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगणारा गवळी मागील 18 वर्षांपासून जामिनासाठी प्रयत्न करत होता. जामसांडेकर यांची घाटकोपर येथे त्यांच्या निवासस्थानी भर दिवसा हत्या करण्यात आली. या प्रकरणात 18 वर्षानंतर अरुण गवळी याला जामीन मंजूर करण्यात आल्याने त्याच्या सुटकेचा मार्ग मोकळा झालाय. जामसांडेकर यांची घाटकोपर येथे त्यांच्या निवासस्थानी भर दिवसा हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात 18 वर्षानंतर अरुण गवळी याला जामीन मंजूर करण्यात आल्याने त्याच्या सुटकेचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला असला तरी त्या संदर्भातील अटी शर्ती सत्र न्यायालय निश्चित करेल असं स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळे आता मुंबई सत्र न्यायालयातून अटी शर्ती निश्चित झाल्यावर जामिनासंदर्भात ऑर्डर जारी झाली आहे. त्याची प्रत नागपूर मध्यवर्ती कारागृहात आल्यानंतर आज अरुण गवळीची सुटका करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.